नमस्कार, प्रेझेंटेड बाय ईगल ज्योत सादर करीत आहेत इयत्ता पहिलीचं गाणं माझा घोडा माझा ghoda. चॅनल सबस्क्राईब, शेअर आणि लाईक जरूर करा. धन्यवाद. चला आता गाणं ऐकूया.
टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. उंच भारी दोन्ही कान ऐटीत वळवी आपली मान. उंच भारी दोन्ही कान ऐटीत वळवी आपली मान. मध्येच केव्हा दुडकत दुडकत चालले थोडा थोडा. मध्येच केव्हा दुडकत दुडकत झाले थोडा थोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. घोडा माझा फार हुशार पाठीवर मी होता स्वार. घोडा माझा फार हुशार पाठीवर मी होता स्वार. नुसता त्याला पुरे इशारा कशाच चाबूक ओढा. नुसता त्याला पुरे इशारा कशाच चाबूक ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. घोडा माझा घाली रिंगण उखडून टाकी सारे अंगण. घोडा माझा घाली रिंगण उखडून टाकी सारे अंगण. काही त्याला अडवित नाही नदी असो की ओढा. काही त्याला अडवित नाही नदी असो की ओढा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा.
सात अरण्ये समुद्र सात ओलांडीत एक दमात. सात अरण्ये समुद्र सात ओलांडीत एक दमात. आला आला माझा घोडा आधी रस्ता सोडा. आला आला माझा घोडा आधी रस्ता सोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा. पाठीवरती जीन मखमली पाय रुपेरी तोडा.